समोर न येणारा गलीम लागला दिसायला. अरे अरे घात मोठा झाला आजच्या दिवसाला.
सोमरायाला हात लावला होता, शिराला विचार केला होता म्हणाला.
सोम बघाया रायावे उठून उभा राहिला, बाणायाचा बुचेडा पाटियाला लावेला. हे या दोरीला बाण लागला लावायला, येत्याल्या या बेरडाना बाण लागला मारायला. हे बाण लागले चुकवायला, नदीत लागले बुडायला, बाण चुकलते असे हुरप लागले वाटायला. तुका ब्रिका उठून उभा राहिला आणि बाणाचा बुचडा पाठीला लावला, धनुष्य हाताला धरला, खरेने दोरीमध्ये बाण लावला आणि येत्या आल्या गलीमुळे हे सातशे बेराड नेत्रानं पाहिला आणि बेरडासनी लागला होता बाणब्रिकाचा मारायला. मारतेल बाणब्रिका नदीमध्ये बेराड बुडणार आणि बाण चुकवणार, बाण चुकला की हुरूप वाटणार, नदीतनं ब्रिका पड्याला येणार बेराड त्या जाग्याला.
आणि असं मात्र त्या पहिल्या सती योगाला.
एका पाठोपाठ एक बाण लागला सोडायला आणि असं ब्रिका ते साडेतीनशे तीनशे एकोणपन्नास बाण त्यानं सोडले आणि सर शेवटाला आपल्या गुरु सोनार सिद्धाची आठवण झाली. विचार मनाचा केला आणि गुरु सोनार सिद्धाचा धावा केला आणि लागला होता बोलायला मना ध्यानाला त्या जाग्याला.
आणि हात लावला होता शिराला विचार केला होता मनाला.
बोलाई लागेल बघा सांगाई लागेला, बोलाई लागेल बघा सांगाई लागेला. आणि एक मी बाणव बघा गुरुचे नाव घेऊन मारावा बघा घेऊन मारावा.
अरे पाच पन्नास बेराड बघा मरून जातील, पण या राहिल्या या बेराड येऊन. अरे मला या मारतील बघा बेरडांच्या हातून, मरण्या पेक्षा बघा मरण्या पेक्षा. सर शेवटाला विचार मनाचा केला, गुरुचा आठव झाला आणि आटू गुरुचा सोनार शिदाचं नाव घेऊन विचार मनाचा केला, जर ह्यो मी बाण आता गुरुचं नाव घेऊन मारावा तर ह्या बाणाने पाच पन्नास बेराडे मरतील, पण उरल्याले बेराड धावून येतील आणि मला ब्रिका मारतील, माझा गाईच ब्रिका खिलाड घेऊन जातील. तेव्हा या बेरडांच्या हातून मरण्यापेक्षा आपल्या हातून आपणच मेल्यालं बरे. म्हणून उजव्या पायाच्या अंगठ्यामध्ये करण धुरी धरली, राहिल्याला बाण ब्रिका करण धुरीमध्ये घातला त्या जाग्याला.
आणि आपल्या स्वतःच्या छातीवर मारून घेतला.
जसा चाप माग वरून ब्रिका बाण छातीत मारून घेतला, त्यावेळी सर्व जाऱ्या सातशे गायी ब्रिका तुकारायाच्या भोवतीनं जमा गोळा झाल्या, डोळ्यातनं टिप लागल्या होत्या टाकायच्या जाग्याला.
डोळ्यात टिप काढून मात्र त्या टायमा
एवढ्या या वेळेत या एवढ्या टायमात सातशे बघाया बेराडे निघून बघाया आल्यात वे. रे एवढ्या बघा वेळत या रक्ताच्या वे कारुळ्यात पडल्याला तुका बराया वे नेतराने या पाहिला वे. अरे पाच पन्नास भेरड लागली बघा या बोलायला, चला जाऊन तुका बरायाला आपण बघा मारू यावे. ज्यावेळी विका विचार मनात घेण्याचा केला, सातशे भेरडांचा गलीम निघून आला होता तुकारायाच्या जवळ या बाजूला. त्यातले पाच पन्नास बेराड लागले बोलायला, अरे बाबा न्या जाऊन मारूया आपण तुकारायाला.
आणि वडीलदार वेराड काय लागलं होतं बोलाय मात्र त्या जागे
आपल्या जाती धर्मात झाले बसत नाही, आलोय आपण चोरी करायला, चोरी आपली साधल्याच्या दिवसाला आपली चोरी आपण करूया, आपल्या मार्गाने आपण निघून जाऊया, मेलेल्या मुर्द्याला मारायचं काय आपण त्या जाग्याला.
म्हणून लागलं होतं बोलाय मात्र त्या टायमाला.
प्रत्येकाने एका गाईला एक ब्रिका वाल लावला आणि भाला त्याच्या मानेला लावला आणि ब्रिकाला आलो होते गाया तावडायला. अशा गायी पुढे ओढत होते आणि गुळव्या नंदी त्याच्या पाठीमाने जाईत होता त्या जाग्याला.
आणि मात्र त्या पहिल्या सती योगाला.
एवढ्या या वेळेत वेळेत वेळ, एवढ्या या टायमात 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 अरे गेले कुठे निघून निघून व निवर्गिया गोनाला लवणाला लवणाला. अरे लवणाला जाऊन जाऊन व गाई लागले वाटायला वाटायला वाटायला. असं ह्या गाईचं खिलार ह्या सातशे बिरडाने आपापल्या हातामध्ये धरले आणि वाट लागले चालायला. सातशे गाईचं खिलार मोरा आणि गुळव्या नदी मागून बरिका निघून गेलं होतं त्या निवर्गीच्या लवणाला.
जाऊन मात्र त्या पहिल्या सती युगाला.
निवर्गीच्या लवणाला निघून गेला आणि जसं बरिका गायांचं खिलार बरिका वाटत होते, कोण म्हणते मला तानी, कोण म्हणते मला बरिका हित माडी विका, असे आपापल्या हितानी वासराची विका सर्व सारं ह्या गाईचं विका खिलार लागलं वाटायला. पण ह्या गुळव्या नंदीने एवढे नेत्राने पाहिले, गाईच्या भोवतीने विका येडा मारला, शिपीचा गोंडा वर केला आणि जसं काय विका पळधावा करीत निघून आला होता संगमहोरी रानाला चिचच्या बनाला आणि तुकाबरायाच्या जवळ या बाजूला.
आणि जवळच्या बाजूला येऊन काय लागला होता बोलाय तुका प्राय मात्र त्या जागी आला.
तुकाबरायाच्या जवळ आला, डोळ्यातनं रक्ताचं विका अश्रू लागलं होतं गळायला, पायानं हुकायला लागला काढायला, तुकाबरायाला लागला चाटायला. एवढ्यात फार प्रेमी काळाला तुकाबराया काय आला होता बोलायला त्या जाग्याला,
काय लागला होता नंदीला बोलाय मात्र त्या टायमाला.
बोलायला व बघा लागला, सांगायला व बघा लागला. अरे निघूनच व बघा जावा वे, निघूनच व बघा जावा वे. अरे उमरगिरी व बघा भेटीला, गवताच्या व बघा गुंपला. अरे गवताच्या व बघा गुंपीला, सोमराया व बघा झाडाला. अरे निरोप व बघा देवावा, निरोप व बघा देवावा.
तो घाबरायला लागला नंदीला बोलायला, अरे अरे बाबा, इथे जर तू आता असा उभारला तर चालणार नाही, निघून गेलं पाहिजे तुला ब्रिका. हुंबरट्याला नित्या गवताच्या गुंपला निघ यायच्या दडीला तर त्या जाग्याला
लागला होता बोलाय मात्र त्या जाग्याला.
निरोप पाहिजे जोमरायाला दियाला. एवढेच विचार मनात घेण्याचा केला आणि हात लावला श्रीरामाच्याला शिपीचा गोंडावर केला. आणि जसं काय का हंबरडा फोडला आणि शिपी गोंडावर करून पळ धावत त्या जाग्याला
आणि निघून कुठं निघून गेला गेला होता मात्र त्या टायमाला.
गवताच्या गुंपला आणि त्या हुंबरगिरीला त्या गाईच्या ब्रिका दाकराला
जाऊन मात्र त्या पहिल्या सती युगाला
विचार मनात घेण्याचा केला. जाऊन गवताच्या गुंपला दरवाजाच्या तोंडाला जाऊन उभा रायाला पायानं लाला होता उकऱ्या काढायला, डोळ्यात नाजवला आला होता गाळायला. त्यावेळी ब्रिकाई खनवा माता साळ्याने डाळी ब्रिका लागली होती नीट ब्रिका करायला.
लागली होती नीट करा मात्र त्या पहिल्या सती युगाला.
आतल्या बाजूला सोमराया निद्रा सैन ब्रिका झालेला. त्यावेळी विचार मनात घेण्याचा केला त्याला गेला.